नमस्कार मित्रांनो, पाच पांडव केसरीचं मैदान चालू आहे दुशाचं शहापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल वीस गट पळून झालेले आहेत आणि टोटल सत एकोणपन्नास गट पळणार आहेत. वीस गटाचे निकाल मी तुम्हाला सांगतोय. गट क्रमांक एकचा निकाल, एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, नाशिककरांचा विराट पळाला आणि त्या विराटसोबत पळाला निशान. निशान आणि विराटची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली बाजीनाना यांनी. गट क्रमांक दोनचा निकाल, दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रामधील सप्तहिंद केसरी असा किरण आप्पा शालगाव कालगावकर तसेच उत्तम शेटगवळे यांचा भारत पळाला आणि त्या भारतसोबत पळाला फायर. फायर आणि भारतची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांनी. गट क्रमांक तीनचा निकाल, तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी चंदर आणि सोन्याची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चारचा निकाल, चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी धावलेली गाडी चंचळीकर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. विराट आणि बदामची गाडी सुंदर अशी गाडी प्रकाश ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक पाचचा निकाल, पाचमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी शिरसगाव यांची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा पक्षा पळाला दहा दहा आणि त्याच्यासोबत पळाला बाजी. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सहाचा निकाल, सर्जेराव पळाला धारपुडीकरांचा. गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी लक्षा बासष्ट त्रेसष्ट ही गाडी जी आहे ती स्वर्गीय रणजित निंबाळकर सर तसेच राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांच्या नावाने पळालेली आहे. सुंदर अशी गाडी पारगावकरांचा रायफल पळाला आणि लक्षा बासष्ट त्रेसष्ट. गट क्रमांक आठचा निकाल, आठमध्ये तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी चाकुर्डी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. लक्ष आणि कारगिलची सेमीसाठी पात्र. गट क्रमांक नऊचा निकाल, तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी वाटेगाव तसेच मसूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दहाचा निकाल, तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी रायफल आणि त्याच्यासोबत पळाला शिर रिसवडकरांचा पक्षा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अकराचा निकाल, अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली टग्या आणि ठाकूरशी. सुंदर अशी गाडी अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी सेमीसाठी पात्र केली. आणि नक्कीच आज संभाबा कालेकर यांचा ठाकूर पळाला आणि क- काले याचा काले या गावचा टग्या पळाला अकराव्या गटामध्ये. गट क्रमांक तेराचा निकाल, चितळीकरांचा वॉन्टेड आणि संग्राम ही गाडी सेमीसाठी पात्र झाली गट क्रमांक तेरामधून. गट क्रमांक चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी रुद्रा रुद्राची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांनी. गट क्रमांक पंधराचा निकाल, पंधरामध्ये सुंदर अशी लढत झाली, परंतु गाडीच्या सगळ्या ज्या गाड्या आहेत त्या बाद झालेल्या आहेत. पूर्ण गट बाद गट क्रमांक पंधरा.
गट क्रमांक सोळामध्ये आज हा बैल शंभर टक्के हा घरचा साज प्रबळ दावेदार आहे. फायनलचा एक नंबरचा मानकरी असा हा किरण अप्पा शालगाव कालगावकर आणि उत्तम शेठ गवळी बदलापूर यांचा रैना आणि त्याच्यासोबत पळाला जलवा, त्या म्हणजे त्यांचा घरचा साज पळाला आज. आज नक्की शंभर टक्के गाडी गुलालामध्ये राहील. गट क्रमांक सतराचा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून गाडी पळाली. जॉर्डन आणि हरण्याची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सोमा ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक अठराचा निकाल. अठरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जावेद भाई मुल्ला तांबे यांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत इस्कूट हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी ऋषी ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेला आहे. गट क्रमांक एकोणीसचा निकाल. एकोणीस मध्ये सामना निकाल झालेला आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आणि तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी या दोन्ही निकालना दोन्ही गाड्यांना सेमीसाठी पात्रता झालेल्या आहेत आणि वीसचा निकाल पेंडिंग आहे. नक्कीच या मैदानामध्ये टोटल आता वीस गट पळून झाले. ते वीसचे निकाल मी तुम्हाला सांगितलेले. एकोणपन्नास गट या मैदानामध्ये पळणार आहेत आणि नक्कीच टॉपचे बैल या मैदानामध्ये आहेत. मैदान जे आहे ते पित्री लाईव्हवर चालू आहे. धन्यवाद.